नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे लोकनेते आमदार बळवंतराव चव्हाण व खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचे अनावरण, माजी मंत्री अमित देशमुख यांचे मार्गदर्शन.
आणि ही मालिका आता थांबणार नाही. रवींद्र चव्हाण, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि प्रताप पाटील चिखलीकरांनी आता तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, म्हणजे आजानं नाताला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि गोपछडे यांच्या शेजारी बसून या शुभेच्छा तुम्हाला मिळालेल्या आहेत. त्यामुळे मला आता तुमच्या राजकीय प्रवासामध्ये कुठे अडथळा येईल असं मुळीच वाटत नाही. आणि आदरणीय अशोकराव चव्हाणांनी देखील पक्ष वेगवेगळे असले तरी कौटुंबिक कौटुंबिक नात्याला त्यांनी उजाळा दिलेला आहे. त्यामुळे खरं म्हणजे ही वाड वडिलाची पुण्याई आहे, वाड वडिलाची पुण्याई तुम्हाला लाभलेली आहे. आणि हा जो वारसा आहे, हा जो वसा आहे, ही जी शिदोरी आहे, ही तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पुढे घेऊन जायची आहे. आणि ते हे सामान्य माणसासाठी पुढे घेऊन जायचे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला मला हे आवर्जून सांगावं असं वाटतं की रवींद्र चव्हाण आता काही हा साधा माणूस राहिलेला नाहीये. लोकसभेच्या जेव्हा निवडणुका झाल्या, लोकसभेचे निकाल जेव्हा लागले, तेव्हा लोकसभेमध्ये नांदेडचे खासदार जेव्हा निवडून गेले तेव्हा लोकसभेमध्ये चर्चा होती की नांदेडमधून निवडून आलेले हे चव्हाण कोण आहे?
चर्चा होती गोपछडे, तुम्हालाही म्हणजे आपल्यालाही कल्पना आहे. नाही तर मग नांदेड म्हटल्यानंतर अशोकराव चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर एवढंच नाही का? म्हणजे नांदेड जिल्ह्याचे जे नेते आहेत, वर्तमानपत्र उघडलं की ह्याच बातम्या. म्हणजे किमान लातूरमध्ये सुद्धा ज्या प्रसिद्ध होतात त्या अशाच व्हायच्या. हे इकडं तर ते तिकडं, ते तिकडं तर हे इकडं. आणि तुम्ही आता सांगू काय पण. अरे प्रताप पाटील चिखलीकरांनी सांगितलं की एकच पक्ष राहिला म्हणून, विक्रम काळेजी, आणि तो सुद्धा आता त्यांनी प्रवेश करून शिल्लक ठेवलेला नाही. तर पुढे कधीतरी स्वगृही तुम्हाला परतण्याची ओढ लागलीच, ओढ लागलीच तो है तैयार हम. शेवटी कसं आहे, राजकीय व्यासपीठ नाही आहे आणि म्हणून कौटुंबिक व्यासपीठ असल्यामुळं इथं आपलं मन मोकळंही करता येतं, हलकंही करता येतं. मी मगाशी म्हणालो की रवींद्र चव्हाण हा काही साधा माणूस राहिलेला नाही. कारण त्याचं हे आहे की या लोकसभेतले जे विरोधी पक्ष नेते आहेत, आमचे नेते आदरणीय राहुल गांधी, त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारा हा नायगावचा भूमिपुत्र, नांदेडचा खासदार आता देशामध्ये एक लढा उभा करतोय. आणि मी तुम्हाला आज या ठिकाणी खात्री देऊ इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये, आणि अशोकरावजींनी सांगितलं की काळ एकसारखा राहत नाही, त्यांनी सांगितलं आज एखादी सत्ता आहे तर उद्या दुसऱ्याची आहे. त्यामुळे आज कोणाची आहे तुम्हाला माहिती आहे, उद्या कोणाची असणार आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नांदेडचा आणि मराठवाड्याचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये रवींद्र चव्हाण यांची प्रमुख भूमिका असेल.
हा सुतोवाच सुद्धा मला या निमित्ताने या ठिकाणी करावा असा वाटतो. आणि अशीच माणसं, जी माणसं माणसातली आहे, ज्या माणसांना माणसांचा आशीर्वाद आहे, अशीच माणसं माणसाची सेवा करू शकतात, प्रामाणिकपणे सेवा करू शकतात, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. खरं म्हणजे चव्हाण कुटुंबियांनी जेव्हा केव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा आम्ही त्या हाकेला ओ दिलेली आहे. बळवंतराव चव्हाणांच्या बद्दल तशी फारशी माहिती किंवा परिचय हा माझा नाहीये, पण चित्रफीत मी पाहिली. आम्हाला असं सांगण्यात आलं की एकोणीसशे अठ्याहत्तर साली ते सरपंच झाले नायगाव. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आदरणीय विलासराव देशमुख साहेब बाबळगावचे सरपंच झाले. म्हणजे तो काळ सत्तरचं दशक, त्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये या नेत्यांनी आपल्या कार्याची सुरुवात केली आणि मराठवाड्याला न्याय देण्याचं काम केलं. यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख तर करावाच लागेल, आदरणीय शरद पवारांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा उल्लेख करावाच लागेल, आदरणीय बळवंतराव चव्हाणांचा सुद्धा उल्लेख करावाच लागेल, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं. त्यांनी नीव रोवली, म्हणून वसंतराव चव्हाणांना हा सर सारा डोलारा उभा करता आला. आणि आता रवींद्र तुम्हाला याचा कळस गाठायचा आहे आणि हे सारं तुमच्यासाठी या ठिकाणी ते करणार आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की हा नायगावचा सुपुत्र आणि हा नायगावचा वारसा हा अनंत काळ सुरू ठेवण्यामध्ये रवींद्र चव्हाण आणि चव्हाण कुटुंबीय तसुभरही कमी पडणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आदरणीय छत्रपती शाहू महाराज, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, मी आपल्याला मानाचा मुजरा करतो आणि आम्ही तुमच्या नावावर कार्य करतो, तुमच्या नावाने आम्ही निवडणुका लढवतो आणि म्हणून तुमचे देखील अनंत उपकार.
देशावर, प्रांतावर आहे. आणि आज तुम्ही महाराष्ट्राचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद करताय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला मी ही विनंती करेन की आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत केलं पाहिजे. मी आपले आभार मानतो की आमचे मराठवाड्याचे खासदार रवींद्र चव्हाण असतील, कल्याण काळे असतील, डॉक्टर शिवाजी काळगे असतील, गोपछडे असतील, हे सारेच हे सारे आपल्या तत्वावर मार्गक्रमण करतायत. आणि म्हणून आपले विशेष आभार या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आज आपण आपल्या नेत्याला अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. मला खात्री आहे की आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब जिथे असतील तिथून हे दृश्य पाहत असतील आणि त्या गगनातून त्यांचं स्मित हास्य आपल्याला जाणवत आहे. आणि म्हणून त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो आणि आदरणीय वसंतराव चव्हाण, आदरणीय बळवंतराव चव्हाण यांनी जे कार्य या भागामध्ये उभं केलं ते कार्य असंच पुढे नेण्याची शक्ती तुम्ही सारे खासदार रवींद्र चव्हाण यांना द्याल अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.